विधानसभेची रणधुमाळी चालू झाली असून आज वंचित बहुजन आघाडीची भव्य अशी सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी बाळासाहेब यांचे चिरंजीव सुजात आंबेडकर स्टार प्रचारक वंचित बहुजन आघाडी ही होती. या सभेला तालुक्यातील दलित बांधव, ओबीसी बांधव मोठ्या संख्येने दिसून आले.
आज सुजात दादाची या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून आज प्रचार सभा झाली आणि या प्रचार सभेमध्ये हजारो संख्येनं या ठिकाणी एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, मायनॉरिटी असेल, या सर्व समूहातील मतदार बंधू आणि भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलेत. त्याबद्दल मी त्या सर्वांचा या ठिकाणी प्रथमतः आभार व्यक्त करतो. कारण या ठिकाणी आलेली ही जनता ही काय मोलमजुरी, हा जो मागासलेला समाज आहे हा पेटून उठलेला आहे. कारण का जो प्रस्थापित समाज आहे तो प्रस्थापित समाज आमच्या आरक्षणामध्ये भागीदारी बनू पाहत आहे. म्हणून इथला जो काही समाज आहे हा समाज पेटून उठला आहे आणि तो नक्कीच यावेळेस क्रांती करणार आहे. विरोधकांना माझं आव्हान आहे की त्यांनी आमच्या लोकांना आमिष दाखवू नये आणि आमची लोक पण आमिषाला बळी पडणार नाहीत. तुम्ही कितीही पैसा होता, तुम्ही कितीही धनसंपत्ती या मतदारसंघामध्ये होता, ते त्याला जुमानणार नाही आहे. या मतदारसंघामध्ये जवळपास दोन लाख वीस हजार मतदार हा O B C, S C, S T या समूहातील आहे आणि मी ओबीसी उमेदवार आहे. मी ओबीसी उमेदवार असल्या कारणाने या ठिकाणी इथली जी काही मागासलेली मतदार आहे ही यावेळेस डेफिनेटली क्रांती करेल आणि माझी जी सीट आहे पंच्याहत्तर हजार लीडनं पुढे येणार.